पावसाळ्यात सुरक्षित पावलं पडायची असतील तर गुडघे आणि घोट्यांसाठी योग्य पादत्राणे हवीतच. नमस्कार मंडळी, lokvrutta न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पावसाळा म्हटलं की चहूकडे हिरवळ आणि आल्हाददायक वातावरण. पण या सगळ्या आनंददायी ऋतूमध्ये आरोग्याची काळजी घेणं, विशेषतः आपल्या पादत्राणांची निवड योग्यरित्या करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. अनेकदा स्टाईल आणि फॅशनच्या नावाखाली आपण अशी पादत्राणं निवडतो की जी नकळतपणे आपल्या गुडघे, पाठ आणि घोट्यांसाठी धोकादायक ठरू शकतात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रस्त्यावर पाणी साचलेलं असतं, खड्डे दिसत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये अपघाताची शक्यता वाढते. कोरडं राहणं किंवा संसर्ग टाळण्यावर आपण लक्ष देतो, पण पादत्राणांमुळं होणाऱ्या सांधेदुखीकडे मात्र दुर्लक्ष होतं आणि याचा परिणाम गुडघे, घोटे आणि कमरेजवळील स्नायूंवर ताण येण्यात येतो. बरेच जण या दिवसांमध्ये फ्लिप फ्लॉप, सँडल्स किंवा गुळगुळीत पृष्ठभाग असलेल्या स्लीपर्सना प्राधान्य देतात. पण मंडळी, ही पादत्राणं आपल्या पायांना पुरेसा आधार देत नाहीत. ओल्या आणि निसरड्या पृष्ठभागावर वारंवार चालण्यानं कालांतराने सांधे कडक होणं, तोल जाऊन पडणं किंवा सांध्यांचे दीर्घकालीन नुकसान होऊ शकतं. ज्यांना आधीच गुडघे किंवा पायाचे आजार आहेत त्यांना यामुळं अधिक त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळं गुडघ्यांच्या बाबतीत विशेषतः सावधगिरी बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. तज्ज्ञांच्या मदतीनं योग्य पादत्राणांची निवड करणं हाच यावरील उत्तम असा उपाय आहे. पावसाळ्यासाठी रबर सोल असलेले शूज किंवा अँटी स्लिप तंत्रज्ञान वापरण्यात आलेली पादत्राणे निवडण्याचा प्रयत्न करा. यामुळं घसरणं आणि घोट्याच्या दुखापतींचा धोका कमी होतो. तुम्ही कोणत्याही दुखापतीशिवाय पावसाळ्याचा आनंद घेऊ शकता. या दिवसांमध्ये उंच टाचांची पादत्राणे वापरणं पूर्णपणे टाळा. आर्च सपोर्ट आणि कुशनिंग म्हणजे गादीसारखा नरमपणा असलेले शूज गुडघ्यांवरील दाब कमी करण्यास मदत करतात. यामुळं चालताना सांध्यांवर ताणसुद्धा येत नाही. फ्लिप फ्लॉप आणि फ्लॅट सँडल्स टाळा. ही पादत्राणे पायांना पुरेसं संरक्षण देत नाहीत. जास्त वेळासाठी यांचा वापर केल्यास गुडघे आणि टाचांना वेदना होऊ शकतात. एक अतिरिक्त जोड नेहमी सोबत ठेवा. जर तुमचे शूज ओले झाले तर ते दिवसभर घालू नका. सोबत एक अतिरिक्त कोरड्या पादत्राणांचा जोड ठेवा आणि ओली पादत्राणे योग्यरित्या सुकवून मगच त्यांचा पुन्हा वापर करा. तुमच्या पादत्राणांचे तळवे कोरडे आणि स्वच्छ ठेवल्यास अपघातांची शक्यता कमी होते. पावसाळ्यात पायांना योग्य आधार देणाऱ्या पादत्राणांचाच वापर करा. गरज भासल्यास ऑर्थोटिक इन्सोलन्स वापरा. जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास असेल किंवा फ्लॅट फूटची समस्या असेल तर पायांना योग्य आराम आणि आधाराकरिता ऑर्थोटिक इन्सोलन्सचा वापर करा.
पावसाळ्यात निवडलेली पादत्राणं केवळ खड्ड्यांपासून संरक्षण करत नाहीत, तर ती तुमच्या सांध्यांना देखील पुरेसा आधार देतात. पाय घसरणार नाहीत आणि पायांच्या वेदना दूर राहतील अशा पादत्राणांची निवड करून तुम्ही हा ऋतू अधिक आनंददायी करू शकता. चला तर मग या पावसाळ्यात आपल्या आरोग्याची आणि विशेषतः गुडघे आणि घोट्यांची काळजी घेऊया.